पोरींची इज्जत नाही करत म्हणे भाई मी. बरं, तुम्ही ना कधी माझी स्टोरी पाहत, ना कधी तुम्ही प्रोफाईलमध्ये जाऊन रील पाहत, ना तुम्ही कधी माझ्या लाईव्हला येत. एक रील पाहिल्याबरोबर जज करून टाकता. मराठी क्रिएटर आहे रे, छोटा क्रिएटर हो. मला या सगळ्या कॉन्ट्रोवर्सीत नाही पडायचं आहे कोण्याच. बरं, मी तुम्हाला पॉईंट सांगतो. माझ्या मित्राची मेस आहे, त्या मेसचं मी ॲड टाकली होती. ते पेड ॲड नव्हती, मी फ्रीमध्ये ॲड करून दिली होती. त्या स्क्रिप्टमध्ये मी शेवटी काही असे पॉईंट मेन्शन केला आहे की हे पोरी पोरी आणि पोरांसाठी दोघांसाठी मेस आहे. तेवढ्या याच्यावरून काही लोकांना कमेंट केल्या की तू पोरीची इज्जत करत नाही, शिव्या द्यायला लागले. कारण मित्र, जे स्टँडअप कॉमेडियन असतात, बरेच लोक असतात जे स्टेजवर जाऊन डायरेक्ट माय बहिणीच्या शिव्या देतात, कमरेच्या खाली शिव्या देतात, तेव्हा तुमचे डोळे नाही उघडत का? तसे मी माझ्याकडे मित्र आहे, लगेच जर माझं काही चुकलं तर फोन लावून सांगतात. मी तशा रील टाकतच नाही पहिली तर गोष्ट, पण जरी काही चुकून झालं तरी सांगतात. तसं तुम्ही लहान भाऊ म्हणून मला सांगा यार. मी रिस्पेक्ट करतो मुलींची, पहिलेही केली आहे, अजूनही करतो. आणि जर माझं काही चुकलं असेल भाई तरी मी सॉरी म्हणतो. चला आता, रामकृष्ण हरी.